कोणाच्या आधाराची गरज नाही मला. मी माझ्या यशाचा एकटा वारसदार बनणार.
अरे बाबा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके ओके मित्रांनो, आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती बीटमार्क काही इफेक्ट आहे ते इम्पोर्टिंग करून घ्या. सेकी बेड गेलो ओके, एरर येत असेल तर मॅक्सिमम यूज करा. आणि मी सॉन्ग दिला असेल ते सॉन्ग ॲड करायचं आहे, प्लस द्यायचं आहे. मी माझा आता व्हिडिओज आहेत ते मी ॲड करणार आहे. ओके, तर हा व्हिडिओ आहे माझा, सॉन्ग तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला असेल. ओके, ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ओके, सॉन्ग मी असं प्रकारे दिलेलं नाही कारण का एरर येते म्हणून दिलेलं नाही. ओके, आता तुम्हाला ग्रुप लेअर एक आहे दिसेल, तो ऑन करा आणि ग्रुप एडिट ग्रुपमध्ये जावा. मी सर्व लावून दिलेलं आहे पी एन जी. ओके, तर तुम्ही तिथं काही छेडछाड करायचं नाही. ओके, आता बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुमची आसपास लावल्यानंतर सॉन्ग बीटी दिसतील. ओके, तर इथं पुढे यायचं आहे, प्लस तिथं मीडियामध्ये जायचं आहे, एक फोटो घ्यायचा आहे, लास्टपर्यंत ओढून घ्या, तीन डॉट पिल कंपोजच्यावरती क्लिक करा. ओके, आणि मित्रांनो आजकाल लाईक सबस्क्राईब घेऊन जाईल तेवढं करून टाका. ओके, तर तेवढं ही करायचं असते. ओके, तर आता काय करायचं तुम्हाला इथं फोटोला पेस्ट करायला डबल बीट दिसायला सहा पॉईंट सहा अशी मधल्या डागा पार्ट आहे ते कट करायचा आणि हे व इकडचा एक नंबरचा पार्ट आहे तो खाली घ्यायचा, म्हणजे अशा पद्धतीने दिसून जाईल. ओके, आता काय करायचं आहे, इकडं पुढे यायचं आहे, दोनच पोट दोन तीन बीट आहेत तिथं पेस्ट करत जायचं. ओके, पेस्ट केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. आता काय करायचं आहे, थोडं आता तुम्हाला काय करायचं, तुमचा फोटो खालीवर असेल तर तुम्ही ग्रुप लेवलवरती क्लिक करून मूवरती जाऊन इथं तुम्ही वरती सेट करू शकता. ओके, सेट केल्यानंतर काय करायचं आहे, अशा पद्धतीने प्लस इथे यायचं आहे, सहा पॉईंट सात प्लस मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला एक पी एन जी दिली असेल. ओके, वैयक्तिक पी एन जी दिले, पी एन जी केली कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या इंस्टाग्रामला सपोर्ट द्या. ओके, मी इथं आहे तो पी एन जी छोट करतो. ओके, तर आता काय करायचं आहे, याच्यावरती आपल्याला इफेक्ट्सचा अप्लाय करायचं आहे, बॅक यायचं आहे, सेकंड पॅक आपला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल आपला इफेक्ट ते तीन चार एक नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा. केल्यानंतर परत बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, तर एक नंबरच्या फोटोला पेस्ट करायचं आहे. ओके, परत मी आता सेकंड पॅकचा दो दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून, ओके, कॉपी केल्यानंतर ती लेअर एक तिथं खाली दिली, ती लेअर इथं बघू शकता, ही लेअर बारकी आहे ती कॉपी करायची इथं. ओके, कॉपी केल्यानंतर बघू शकता परत नाही व्हिडिओमध्ये या, व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता तुम्हाला हा इफेक्ट कुठं इथं पे इथं पेस्ट मारायचा आहे. ओके, इथं पेस्ट मारल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने दिसून जाईल. इथं थो इथं थोडं पुढे येऊन पेस्ट मारायचं आहे. ओके, इथं अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे आणि याला अशा प्रकारे इथं वाढवून घ्यायचं. ओके, म्हणजे अशा प्रकारे ॲट्रॅक्टिव्ह दिसून जाईल. परत बॅक यायचं आहे. परत बॅक आल्यानंतर कर्मानुसार इफेक्ट लावून घ्या. आता आपला कुठला हा हा इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्या आणि आवाज चढ तर सांगा, आजार आहे तर देखील तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. ओके, तर बघू शकता इथे पेस्ट मारत आहे. आता याचा लास्टचा इफेक्ट इफेक्ट आहे तो आपण कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, तर पटापट लास्टचा इफेक्ट कॉपी करेन. कॉपी केल्यानंतर आपला सी सी पॅक लेअर आहे बघू शकतो वरती, ते दोन्ही इथं कॉपी करायचे आहे. तिथे कॉपी लेअरवरती क्लिक करून टू लेअर करायचं आहे. इथे बॅक यायचं आहे. आता बॅक आल्यानंतर आपल्याला आता लास्टला काय आपण इफेक्ट आता कॉपी करा, तर इथं पेस्ट मारून द्यायचं. पेस्ट मारल्यानंतर सी सी पॅक लेअर इथं दोन्ही पेस्ट मारून लास्टपर्यंत ओढवून घ्यायचं. ओके, ओढून घेतल्यानंतर बघू शकता अशा ओव्हरले व्हिडिओ आपल्याला दिसून जाईल. आता व्हिडिओ झाले कंप्लीट. एक्सपोर्टवरती क्लिक करून सेव्हन्टी टेन टू आपला व्हिडिओ आपल्या गेम एक्सपोर्ट सुरू करेल. मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ कुठला हवे तो कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकीच्या चॅनल तो बघत राहा, तो पण प्रोएटर म्हणा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.